आजोळ हे वृद्धाश्रम शिरूर तालुक्यातील राक्षस भवन येथे आहे. तेथील कार्यवाहक तांबे काय म्हणतात ते पहा. आपण शिरूर येथील वृद्धाश्रमात आलो आहोत. आपल्याशी जे परिचय सांगायच्यासाठी मी माननीय तांबेसाहेब यांना विचारतो की आपण आपला पूर्ण परिचय सांगा.
काय करायचं ते असं धरायचं. नाही नाही, धरायचं ती व्यक्ती.
नमस्कार, मी कर्ण एकनाथ तांबे, आजोळ परिवार या अनाथ वृद्धाश्रम प्रकल्पाचा संचालक आणि आपलं हे वृद्धाश्रम अनाथांसाठीचं शिरूर कासार तालुक्यामध्ये आहे.
जिल्हा, ज्यांना मदत करायची असेल
त्याला बंद करेल का? होय.
ज्यांना
फोन नंबर सांगा तुमचा.
ज्यांच्या इथे किंवा ज्यांच्या गावामध्ये आजी आजोबांना कुठलीही काही अडचण असेल किंवा ज्यांना आपल्या प्रकल्पास मदत करायची असेल त्यांच्यासाठी मी मोबाईल नंबर सांगतोय, 8275798183. नंबर पुन्हा सांगतोय, 8275798183. धन्यवाद. आजोळ परिवार.
आज आपण शिरूर तालुक्यातील राक्षस भवन या गावी आला असून येथील वृद्धाश्रम आजोळ या वृद्धाश्रमात आपण आलो आहोत. त्यांच्याशी आपण
आपल्या आजोळ परिवारामध्ये सद्यस्थितीत 11 व्यक्ती आहेत. 2018 पासून आजोळ परिवाराचं काम निवासी स्वरूपामध्ये सुरू आहे, ज्यामध्ये मी एका कंपनीमध्ये जॉब करत होतो आणि त्या जॉबमधून यांचा आत्तापर्यंत सांभाळ करत होतो. मागच्या महिन्यात जॉब रिझाईन झाला, पण दुसऱ्या जॉब सर्चिंगमध्ये आहे सद्यस्थितीत. आणि समाजातल्या काही जे मित्र आहेत किंवा समाजातले जे सामाजिक कार्यात अग्रेसर अशी माणसं आहेत, तर त्यांचंही या कामी आपल्याला सहकार्य मिळतं. म्हणजे ज्यांचे कोणीतरी आपलं वाढदिवस असेल किंवा एखादं शुभकार्य असेल तर त्या दिवशी इथल्या निराधारांसाठी अन्नदान वगैरे देतं.
या प्रकल्पामुळे आपल्याला मग किती शासनाची मंजुरी आहे का?
शासनाचं असं कुठलंही आपल्याला सद्यस्थितीला ग्रँट नाही आहे. आपण हा पूर्ण लोकसहभागातून प्रकल्प चालतो सद्यस्थितीत.
हा प्रकल्प स्थापन करण्याच्या मागाचा आपला उद्देश काय नेमका? सामाजिक
आता 2-3 घटना आहेत, तशा थोड्याशा मोठ्या आहेत, पण असं व्हायचं की मी जॉब करायचो एका ठिकाणी, एका कंपनीमध्ये. त्यावेळी माझ्याकडे बराचसा वेळ असायचा आणि त्या वेळात मी काही सर्वे करायचो आणि सर्वे करत असताना काही घरांचे मी सर्वे करायचो प्रत्येक गावातल्या. तर प्रत्येक गावामध्ये 3-4 घरं अशी होती की जिथं तुलनेनं ज्याची उंची कमी आहे, समोर दाराच्या काँग्रेस उगलेलं आहे, दारातनं समजा एखादा एकच बाजू आहे दाराला, त्यातून धूर येतोय. जाऊन पाहिलं तर समजा तिथं वृद्ध असायचे बसलेले, अगदी कोणीतरी बाजेवरती कन्हत बसलेलं किंवा चहा वगैरे करीत. तर त्यावेळी पोटात तुटायचं आपल्या. आणि मग मला असं वाटलं की थोडीशी आणखी चौकशी करावी. मग चौकशी करता पाहिलं की त्यांना कुणाला तरी मुलं नाहीत, आहेत पण सांभाळ करत नाहीत, बाहेर आहेत. तर अशा व्यक्तींसाठी काहीतरी करावं असं बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं. 2016 साली या प्रकल्पाचं बांधकाम स्वखर्चानं सुरू केलं. स्वखर्चानंच उभारला संपूर्ण प्रकल्प आणि सद्यस्थितीपर्यंत चालू आहे अखंडित.
हा प्रकल्प उभा करताना आपणास किती खर्च आला?
आता मुळात असं झालं होतं सर की प्रकल्प सुरू करताना मला माझ्याकडे जास्तीचे पैसे नव्हते, म्हणून मी जॉब रिझाईन केला आणि त्याचं जे PF gratuity वगैरे आहे तो मला 1,62,000ची मिळाली होती. माझ्याकडं एक 3-3.25 लाखापर्यंतचे पैसे होते आणि मी लगेच दुसरा एक जॉब जॉईन केला होता, जिथं 35-1 हजार रुपयापर्यंत मला पेमेंट यायचं. 4-5 हजार खर्च व्हायचे, पण 30,000 रुपये महिन्याला टाकू शकत होतो. मग आपण ही जागा डेव्हलप केली. सुरुवातीला बोरवेल वगैरे घेतले पाणी प्रश्नासाठी आणि नंतरनं उभारणी केली. तर एक्झॅक्ट असं मी कधी विचार नाही केला की सगळे किती गेले, परंतु जसे येतील तसे टाकत गेलो. मध्यंतरी काही 2 वर्ष याचं बांधकाम चाललं, छोटंच बांधकाम आहे, परंतु 15 दिवस पैसे नसले की तसंच राहायचं आणि नंतर पेमेंट झाल्यावरती सुरू व्हायचं.
आपण आता या बीड जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या जनतेला काय आव्हान करणार की या संदर्भात आपल्या सहकार्य मिळण्यासंदर्भात?
प्रकल्पाच्या बाबतीत म्हणजे असं आहे की सहकार्य जर समाजातल्या चांगल्या घटकांचं झालं तर आपल्याला आणखीन निराधारांपर्यंत पोहोचता येईल. आणखीन आपण अशा व्यक्तींसाठी निवारा उभारू शकू, निवारा बांधू शकू. त्यामुळे जेवढी मदत करता जर येत असेल कोणाला, कोणाच्या स्मरणार्थ काही बांधकाम वगैरे देणार असतील तर स्वागतच आहे त्यांचं. आणि दुसरंही एक आव्हान असं आहे प्रकल्पाच्या कार्याच्या माध्यमातून की आपण किमान आपल्या घरातल्या एका व्यक्तीचा जर सांभाळ केला तर ही अशी प्रकल्प सुरू ठेवण्याची किंवा याचा विस्तार करण्याची वेळच मुळात येणार नाही. मात्र आपण ती गोष्ट थोडी दूर आहे, परंतु आपण त्याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. तर आपले घरचे जे आजी आजोबा आहेत त्यांचा चांगल्या पद्धतीनं सांभाळ केला तर खूप चांगलं होईल.
हा प्रकल्प हा ज्यांना कोणी नाही, अनाथ आहे, अशा वृद्धासाठी आहे का कुणी वृद्ध यामध्ये सामील होऊ शकते?
सद्यस्थितीमध्ये सर आपल्या इथे जे रस्त्यावर भटकतात, ज्यांची पूर्णपणे अडचण आहे, जे पैसे मागतात, जेवण मागतात आणि जे अपंग आहेत म्हणजे दिव्यांग आहेत, अशा व्यक्तींसाठीच हा प्रकल्प आहे सद्यस्थितीचा. मात्र कारेगावमध्ये आपण जो प्रकल्प उभारणार आहेत ते एक वृद्धाश्रम म्हणून असणार आहे. तिथे अटी आपल्या बऱ्याचशा शिथिल असणार आहेत की मी बऱ्याच वेळा आता जाणतो की ज्यांना मुलं आहेत त्यांचाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तर तिथं मुलं असणारेही आजी बाबा आपण ठेवणार आहोत.
आपले धन्यवाद.